ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एनडीके कंपनी विरोधामध्ये महाविकास आघाडीचा एल्गार. इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीनं एनडीके कंपनीला वार्षिक 7 कोटी 34 लाख रुपयांचा कचरा उठाव करण्याचा मक्ता दिला जात असतानाही शहरामध्ये कचऱ्याचे ढीग जसेच्या तसे आहेत. कंपनीला बिल अदा करताना कोणतेही रेकॉर्ड तपासले जात नसून दिवसाला 2 लाख रुपयांप्रमाणे बिल अदा केली जात आहे. वेळोवेळी झालेले संपामध्ये काम बंद असतानाही मक्तेदारांची बिले अदा केली आहेत. जेसीबीचे स्वतंत्र टेंडर असतानाही वर्षाला 30 ते 35 लाख रुपये जेसीबीच्या नावाखाली दिले जातात, असा आरोप करत सदरच्या कचरा उठावाच्या टेंडरमध्ये कोट्यावधीचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आला आहे.
इचलकरंजी शहरातील महाविकास आघाडीच्या वतीनं महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांची भेट घेत एनडीके कंपनीला कामाच्या मोबदल्यामध्ये दिले जाणाऱ्या बिलाबाबत महापालिकेच्या आरोग्य विभागाकडे कोणत्याही प्रकारचे रेकॉर्ड उपलब्ध नाही. कामामध्ये अनियमितता असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असल्याचा आरोप करण्यात आला असून याबाबत त्रिसदस्य समितीकडून सखोल चौकशी करून संबंधित अधिकारी व मक्तेदार यांच्यावर फौजदारी कारवाई करण्यात यावी व महापालिकेचे झालेले नुकसान संबंधितांकडून वसूल करावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी आरोग्य विभागाने वर्षाला 1500 तास जेसीबीचा वापर करण्यासंदर्भात स्वतंत्र टेंडर काढले असतानाही एनडीके कंपनीच्या बिलामध्ये जेसीबी, क्रेन, पोकलँड याचा वापर न करता बिलामध्ये महिन्याला 3 ते 3.5 लाख रुपये खर्च दाखवला गेला आहे. हा खर्च अतिरिक्त असून मक्तेदाराकडून जेसीबीचा वापर केला जात नसल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात आला आहे. तसेच महापालिकेने कचरा गोळा करण्यासाठी 68 घंटागाडी, 10 टिप्पर, 4 रिफ्यूज कॉम्पॅक्टर दररोज चालवणं आवश्यक आहे. परंतु सुमारे 20 ते 25 घंटागाड्या बंद अवस्थेत असतानाही मक्तेदाराला पूर्ण काम केल्याचे बिल अदा केलं आहे. परंतु बिल अदा करताना कोणत्याही प्रकारची चौकशी महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी केलेली नाही. तसेच दररोज किती तास काम झाले, किती टन कचरा उठाव झाला, कोणकोणत्या ठिकाणी काम केले गेले याचे कोणतेही रेकॉर्ड महापालिकेकडे उपलब्ध नसल्याचं दिसून येतं. त्यामुळे सदर कामांमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप महाविकास आघाडीचे सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, शशांक बावचकर, संजय कांबळे, राजू आलासे, उदयसिंह पाटील, सयाजी चव्हाण, अमरसिंह जाधव यांनी केला. यानंतर आयुक्त पल्लवी पाटील यांनी सदर प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश देऊन अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, अभियंता अभय शिरोलीकर यांनी शुक्रवारपर्यंत अहवाल सादर करण्याच्या सूचनाही केल्या. यावेळी महाविकास आघाडीचे मलकारी लवटे, प्रधान माळी, सदा मलाबादे, बाबासो कोतवाल यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
आणि चाळके साहेब कचरा डेपोच्या त्या गॅरेजवर तिथं आम्ही भेट दिली आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षात माहिती घेतली असता प्रत्यक्षात घंटागाडीचे पैसे 6800 आकारले जात असले तरी 45 गाड्या तिथं घंटागाडी चालू आहे. त्यामुळं प्रत्येक भागात घंटागाडी जाऊ शकत नाही. 7 ते 8 गाड्या या चेतन मोटर्समध्ये रिपेरीसाठी दिलेल्या आहेत. गेले 4 महिने त्या गाड्या तिथं पडून आहेत आणि त्या पडून काय त्याची चौकशी केली असता त्या गाड्यांचं बिल अदा केलेलं नाही आहे, म्हणून त्या गाड्या तिथं पडून आहेत. आणि एकूण सगळा जर प्रकार बघितला तर हा प्रचंड भ्रष्टाचाराचा कारभार या ठिकाणी आरोग्य विभागातनं सुरू आहे. 14 कोटी 60 लाख रुपयाचं टेंडर, त्याला भागिले 24 महिने करून सरासरी दर दिवशी 2 लाख रुपये खर्च आहे आणि या 2 लाखाचं बिल त्या ठिकाणी अदा केलं जातं आहे. त्याच्यामध्ये JCB कुठं वापरला, पोकलॅन कुठं वापरला, क्रेन कुठं वापरली, त्याचा कशाचंही रेकॉर्ड तर मेंटेन केलेलं नाही. आम्ही सकाळी तपासणी केली, केवळ MB लिहायचं म्हणून ते लिहिलेलं आहे आणि त्या MB प्रमाणे ते बिल अदा केलं जातं. ह्या सगळ्यामध्ये मोठा भ्रष्टाचार आहे.